हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Pratu's life and living या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास विषय पाहणार आहोत, तो म्हणजे कुठल्याही साडीवर आता मॅचिंग ब्लाऊज शिवून न घेता बऱ्याच महिला रेडी टू वेअर ब्लाउजेस, जसं की रेडी टू वेअर साड्या असतात तसंच ready to wear lycra blouses विकत घेतात आणि ते घालतात. तुम्ही या व्हिडिओमध्ये अगदी शेवटपर्यंत लक्ष देऊन व्यवस्थित बघा की काय काय नवीन पद्धतीच्या वेगवेगळ्या लायक्रा ब्लाउजेसच्या डिझाईन सध्या अवेलेबल आहेत. आणि ह्याबद्दल कुठलंही ब्लाऊज जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्या ब्लाऊजबद्दल मला तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्या ब्लाऊजची लिंक कमेंटमध्ये देईल. अशा पद्धतीचे शिमरी ब्लाउजेस किंवा मग मुली आता टँक टॉप म्हणून वापरू शकतील अशा पद्धतीचेही ब्लाउजेस अगदी रेडीमेड वाटणारही नाहीत अशा पद्धतीच्या डिझाईन्स तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीचे ब्लाउजेस सध्या ऑनलाईन आणि अगदी रिझनेबल प्राइजेसमध्ये हे आहेत. आता बऱ्याचदा काय होतं, अचानक कुठला तरी कार्यक्रम असतो किंवा बऱ्याच कारणांमुळे आपल्याला लवकर लवकर शॉपिंग करणं होत नाही, साडी विकत घ्यायला वेळ मिळत नाही, मग घेतलीच तर मग तो ब्लाऊज पटकन शिवून मिळत नाही. मग अशा वेळी काय ऑप्शन, तर अशा पद्धतीचे हे रेडी टू वेअर आणि फंक्शनल वेअर अशा पद्धतीचे सुद्धा लायक्रा ब्लाउजेस हो, जे की कुठल्याही साईजला अगदी S to XXL size कुठल्याही साईजला बसतील अशा प्रकारचे स्ट्रेचेबल ब्लाउजेस सध्या ऑनलाईन कुठल्याही ॲपवर, फ्लिपकार्ट, मीशो अशा कुठल्याही ॲपवर, मिंत्रा, ॲमेझॉन यावर अवेलेबल आहेत. फक्त तुम्हाला ते हवे असतील, स्पेसिफिकली सापडत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक म्हणून विचारू शकता, मी तुम्हाला त्याची लिंक नक्कीच प्रोव्हाइड करेन. असं पाहू शकता, डेली वेअरसाठी, पार्टीजसाठी, कुठल्या फंक्शनसाठी, छोट्या मोठ्या बड्डे पार्टीसाठी अशा पद्धतीच्या ब्लाउज डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि हे बॉडीला अगदीच बॉडी हगिंग असल्यामुळे तुम्ही इमेजेसमध्ये पाहू शकता किती सुंदर हे दिसतात घातल्यानंतर आणि यावर साडी नेसल्यावरही खूप छान दिसते. अशा पद्धतीचे अगदी फेस्टिव्ह वेअर, फॅन्सी वेगवेगळ्या प्रकारचे खूप सगळे ऑप्शन आत्ता अवेलेबल आहेत ऑनलाईनवर. आणि असंही आपण ब्लाऊज पीस घेतो, साडी घेतो, त्यासोबत पुन्हा वेगळा ब्लाऊज पीसही घ्यायला लागतो, आजकाल तसा ट्रेंडही आहे. आणि मग त्याचं नवीन ब्लाऊज शिवून घेतो, त्याला खूप पैसे जातात.
400-500 रुपये जातात. त्यापेक्षा असे ब्लाउजेस 200 ते मॅक्झिमम 300 रुपयाच्या आत आपल्याला मिळून जातात. मग जर अशा पद्धतीचे ब्लाउजेसमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलाच तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.